नमस्कार मंडळी, मराठी कलेक्शनवरती आपल्या सगळ्यांचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्ष भरभराटी यशाचं जावं हीच सद्गुरुचरणी प्रार्थना. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय सुंदर ब्युटीफुल ट्रेंडिंग अशा साडींचं कलेक्शन पाहणार आहोत मंडळी. या नवीन वर्षामध्ये नवनवीन साडींचे ट्रेंडिंग असे कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळणार आहे. या वर्षी तुम्ही खूप आनंदात, आनंदी, यशस्वी व्हावं ही सद्गुरुचरणी प्रार्थना करते. अतिशय ब्युटीफुल डिझायनर साडींचं कलेक्शन आज तुम्हाला पाहायला मिळणार आहे मंडळी. चला तर आपण पाहूया अशाच नवनवीन ट्रेंडिंग साडींचं कलेक्शन जे तुमच्या बजेटमध्ये असणार आहेत मंडळी. खूप सुंदर ब्युटीफुल लाईटवेट साडींचं कलेक्शन आज तुमच्यासाठी घेऊन आली आहे. वेळ न वाया घालवता आजच्या व्हिडिओला सुंदर अशा ट्रेंडिंग साडींच्या कलेक्शन्सला सुरुवात करूया. पहिली साडी अतिशय अप्रतिम डिझाईन वर्क केलेली नेटची साडी आहे मंडळी. त्या साडींमध्ये तुम्हाला खूप सुंदर अशी जॉर्जेटची वर्क लेस लावण्यात आली आहे. ही आहे दोन नंबर साडी, म्हणजे अतिशय सुंदर सॉफ्ट लाईटवेट अतिशय ब्युटीफुल अशी जॉर्जेट साडी. या साडींवरती तुम्हाला अतिशय सुंदर अशी मिरर वर्क लेस लावण्यात आली आहे. त्याचप्रमाणे या संपूर्ण साडीवरती तुम्ही पाहू शकतात लेहरिया पॅटर्नमध्ये वर्क करण्यात आले आहे. पेस्टल कलरमध्ये रामा रंगामध्ये अतिशय ब्युटीफुल अशा साड्या उपलब्ध आहेत मंडळी. मकर संक्रांती हा सण जवळ येत आहे म्हणून त्यासाठी तुम्ही देखील ब्लॅक रंगाची साडी परचेस करू शकतात. व्हॉट्सअप नंबर स्क्रीनवरती दिला आहे, साडीचा स्क्रीनशॉट पाठवून ऑनलाईन या साड्या परचेस करू शकतात. अतिशय ब्युटीफुल रंगीन अशा कलर कॉम्बिनेशनमध्ये सुंदर सुंदर डिझायनर वर्कच्या जॉर्जेट साड्या आहेत मंडळी. लाईटवेट साडी आहे, कटवर्कची बॉर्डरलेस अप्रतिम डिझाईनवर स्टोन वर्क ह्या साडीवरती करण्यात आली आहे. अतिशय मल्टीथ्रेड एम्ब्रॉयडरी वर्क केलेला फ्लावर डिझाईनचा कॉन्ट्रास्ट रंगाचा लाईटवेट असा ब्लाऊज पीस देखील तुम्हाला मिळत आहे. त्यामुळे साडी खरेदी करण्यासाठी उत्सुकता असेल तर नक्कीच परचेस करू शकता. तुमच्या बजेटमध्ये साडींचं कलेक्शन मी घेऊन येत असते मंडळी. अतिशय ब्युटीफुल कलर कॉम्बिनेशनमध्ये दोन हजार सव्वीसच्या ट्रेंडिंग अशा साडींचं कलेक्शन आज आपण पाहत आहोत. त्यामुळे तुम्ही देखील आवर्जून ह्या साडींचं कलेक्शन नक्की शेवटपर्यंत पहा आणि अशाच सुंदर सुंदर डिझायनर साडींचं कलेक्शन खरेदी नक्की करा. ह्या लाईटवेट साड्या तुमच्या बजेट फ्रेंडली आहेत मंडळी. अतिशय सुंदर अशा लग्न सोहळ्यातसुद्धा तुम्ही अशा ब्युटीफुल कुरी आकारामध्ये मल्टीथ्रेड एम्ब्रॉयडरी वर्क केलेला ब्लाऊज पीस सुद्धा वेअर करू शकतात. हा सेम रंगाचा अतिशय सुंदरसा ब्लाऊज पीस दिला आहे मंडळी. तुम्ही नि-, सिल्कचा शिवून घेतला तरी चालू शकतो. अतिशय ब्युटीफुल लाईटवेट साडींचं कलेक्शन आज आपण मराठी कलेक्शनवरती पाहत आहोत. त्यामुळे व्हिडिओचं कलेक्शन आवडत असेल, जरा जरी आवडलं असेल किंवा युजफुल तुम्हाला हा व्हिडिओ वाटला असेल मंडळी, तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा. छान छान डिझायनर साडींचं कलेक्शन मी रोजच तुमच्यासाठी घेऊन येत असते. मकर संक्रांतीसाठी अतिशय सुंदर अशा ब्लॅक रंगाच्या साडींचं कलेक्शन तुम्ही अजून व्हिडिओ पाहिला नसेल तर चॅनलला व्हिजिट देऊन नक्की तो व्हिडिओ पूर्ण पाहू शकता तुम्ही. अतिशय बजेट फ्रेंडली साडींचं कलेक्शन तुमच्यासाठी घेऊन आली आहे मंडळी. नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा. नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. छान छान डिझायनर साडींचं कलेक्शन रोजच खास तुमच्यासाठी.
चला तर भेटूया पुढच्याच अशाच सुंदर नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.